नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव Superstar vlog. तर आज दिनांक आहे बारा फेब्रुवारी आणि आज आहे पौर्णिमा. त्या पौर्णिमाच्या दिवशी आपल्या गावी देवाची जत्रा भरते. खूप मोठी जत्रा असते आणि खूप आनंद असतो त्या जत्रेमध्ये. तर आपण त्या जत्रेचा पूर्ण व्हिडिओ आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. तर भेटूया गावच्या जत्रामध्ये, जे की आपल्याला जायचं आहे वन थर्टी थ्री किलोमीटर बाईकवरती. तर आपण ते पार करूया आणि गावची जत्रा बघूया कशी असते. तर भेटूया जत्रेमध्ये.
दोन मिनिटं नसता.
दोन मिनटं बी नको थांबू. तर मंडळी आता आपण पोहोचलो आहे आपल्या घरी. हे आपलं घर आहे, माझ्या बहिणीचं घर आहे, देवांश. आणि आपली गाडी. आता आपण निघूया इकडनं. आपल्यासोबत विशाल आहे. विशाल, काय मग जत्रेला जायचं?
मग असणार भाऊ.
हा गोविंदा, गोविंदा बाईकवर नाही येते. गोविंदा बोलतो मी याने येणार गाडीने, फोर व्हीलरने येणार ना गोविंदा? गोविंदा काय नाही येणार?
आता ब्लॉग
हा मग अरे पळतो कुठं सांग ना, काय नाही येणार तू?
कार मध्ये, स्कॉर्पिओ मध्ये.
स्कॉर्पिओमध्ये येणार बोलतो. तर आपण निघूया आता इकडनं, फटाफट गाडी काढूया, आपली बांधिलकीला घेऊया आणि सरळ चालत. आणि मधला रस्त्याचा प्रवास तुम्हाला दाखवू, तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर निघूया. तर मंडळी आपण थांबलो क्षणभर विश्रांतीसाठी आणि जस्ट पोहोचलो आपण इकडनं. आता फक्त दोन किलोमीटर राहिले, तर थोडा डोंगरात थांबू बोलूया. डोंगर माझ्या पाठी तुम्ही बघू शकता किती छान डोंगर आहे. आणि हे बघा समोर हे आहे निसर्ग, जो फक्त आपल्याला गावात बघायला भेटतो. आणि इकडनं फक्त थोड्या अंतरावर, म्हणजे फक्त दोन किलोमीटरवर आपल्या देवाचं देवळ आहे. आपण तिकडे जाऊया. जत्रा फुल फुल एकदम क्राऊड आहे. मी फोन केलेला आता थोडा वेळ पहिले, तर फुल क्राऊड आहे आणि खूप मजा येणार आहे. आणि आज संध्याकाळी तर वेगळीच मजा असते. तर थोडा वेळ आता इकडे थोडा व्हिडिओ व्हिडिओ काढू आणि मग पुढच्या प्रवासाला निघू. तर देवाच्या चरणी जातोय, तर काय नाही प्रॉब्लेम येत राहतात. तर सुखाचा दिवस आणि विशाल भाऊ आपल्यासोबत खूप मजा येते. तर आजचा हा देवाचा प्रवास आपण पूर्ण करूया. आता व्हिडिओ काढून परत देवाकडे जाऊया, तुम्हाला देवाचे दर्शन देतो. आणि फर्स्ट टाइम मला वाटतं वर्ल्डवर, म्हणजे पुऱ्या वर्ल्डमध्ये अजूनपर्यंत आपला हा जो देवाचा जत्रेचा जो व्लॉग आहे अजूनपर्यंत कोणी केला नाही आहे. तर फर्स्ट टाइम मीच करतोय तो व्लॉग आणि खूप मजा येईल. तुम्ही बघा, मी तीन वर्ष पहिले गेलेलो आणि आज तीन वर्षानंतर जातोय, तर एन्जॉय करूया. भेटूया जत्रेत. तर मंडळी नमस्कार, आपण पोचलेलो आहे. आपली बांधिलकी आपण तिकडे लावली आहे आणि हे आपल्या आश्रम आहे. इकडे आपला रात्रीचा स्टे आहे आणि इकडनं आपल्याला या साईडच्या पाठच्या साईडला जायचं आहे, जिकडे जत्रा चालू आहे. तुम्हाला सगळं दाखवतो. तर त्याला जत्रेमध्ये जाऊया. आता मोबाईल वगैरे पण चार्जिंग करू. दोन अडीच वाजलेत, तर पोहोचू आपण. चला भेटू जत्रेत. भजे भजे पाहिजे तुला? तुला पाहिजे भजे? अरे भजे पाहिजे का? भजे तुला पाहिजे? भजे तुला भजे नाही. काका आपले भजे बनवता इकडं. काका दंडवत. हो दंडवत.
दंडवत म्हणलं. इकडे काका भजे करताय गरम गरम आणि दादा बी आहे. दादा दंडवत. हां, हे आपल्या दा मित्राचं हॉटेल आहे, सर्वज्ञ अमृतालय, ते आपल्या समोर आहे. आणि जिथे कमान आहे ना, ही कमानीच्या समोर इकडे तुम्ही बघू शकता, कमानीच्या समोर हॉटेल आहे. आता आम्ही चौघा, आम्ही भाऊ लोक नाश्ता करू, मग देवदर्शनाला जाऊ. ठीक आहे, चला भेटू पुढे. तर मंडळी अफाट गर्दी आहे, अफाट गर्दी. आता तर काहीच नाही आहे. संध्याकाळी एवढी गर्दी होईल ना या ठिकाणी की आपण बघूसुद्धा शकणार नाही, एवढी गर्दी असणार संध्याकाळी. आपलं हे समोर देवाचं स्थान आहे आपल्या, तो मंदिर आहे आपलं, बघू शकता. आणि पूर्ण मार्केट आहे इकडे तिकडे पूर्ण मार्केट आणि खरंच खूप आनंदमय वातावरण आहे आपलं. तर आज जत्रा आहे, तर जत्रेचा अनुभव घेऊ, मजा येते, लय मजा येते. क्राऊड बघा तुम्ही, हा क्राऊड कमी आहे. संध्याकाळी आठ वाजता जेव्हा रथ निघेल ना, रथ आणि पालखी, तेव्हा तर अजून क्राऊड असणार इकडे. तर मंडळी नमस्कार. खूप शोधलं, खूप एवढ्या गर्दीमध्ये ना, एवढी गर्दी आहे आणि खूप शोधलं. त्याच्यानंतर आम्हाला हे हे आमचे भाऊ लोक भेटले आहेत. एवढे हे हात दाखवतं ना, ह्या लय हरामी लोक हे लोक, यांनी एवढं शोधायला लावलं. आणि हा मेन माणूस, हा हा रवी मेन माणूस आहे, यांनी एवढं शोधायला लावलं, इकडे ये तिकडे ये. ही समोर कमान आहे आणि हा दादाचं हॉटेल आपल्या दादाचा. दादा दंडवत. आपल्या दादाचं हॉटेल आहे. कधी पण तुम्ही जायच्या देवाला आले ना तर या हॉटेलला नक्की भेट द्या आणि इकडे येऊन चाय नाश्ता वगैरे करू शकता. बरं, नाश्ता वगैरे का नाश्ता दूर करू
चहा चहा फक्त चहा.
नाश्ता नाश्ता तू रोहित नाश्ता करू ना.
चहा नाश्ता वगैरे.
हा आमचा आजचा कॅशियर आहे, आमचा कॅशियर.
आली चहा आली बघा.
चहा आलेली. दादा दंडवत. हा, आपल्या दादाकडनं चहा आली आहे. आणि आपल्या दादाचं हॉटेल आहे, कधी पण या जाई देवला आले, जाई देवच्या कमानीच्या समोरच हे हॉटेल आहे. तर नक्की चहा प्या, आपण पण चहा घेऊ, मस्त चहा आहे. तर भेटूया पुढे दर्शनामध्ये. म्हणजे हाच तो रथ आहे, त्याच्यामध्ये संध्याकाळी हा रथ निघणार, फुलांनी सजवला मस्त, इकडनं सजणार, इकडे मंदिराकडे जाणार, मंदिराकडनं परत तिकडे या साईडला जिकडनं आपण आलो तिकडे जाणार. चला मंदिराकडे जाऊया.
देवा चक्रधरा तू माझा मी तुझा देवा, तुझ्या विना जगेना कोणी आसरा, तुझ्या विना जगेना कोणी आसरा. देवा चक्रधरा तू माझा, मी तुझा देवा. देवा चक्रधरा तू माझा, मी तुझा देवा.
गाडीत कोण कोण आलं भेटायला? गाडीत आहे बघा बघा, गाडी आल्या आल्या पहिले खायला भेटला हा माणूस. गाडी आली ना पहिले खायला. बघा नल्ली हे भाऊजी, माझे भाऊजी आलेत, माझे भाऊजी आहेत. हा बघा, हा बघा, पळतोय हा रोहित. हे बघा काय चाललं, बॅगीतून काढतोय. आणि त्या दोस्त, ही आपली गाडी स्कॉर्पिओ, आपल्या सोमनाची गाडी आणि सगळे भाऊ लोक. तर चला दे. तर मंडळी आता रथ आला आपला देवा देवळाजवळ. हे देऊळ आहे, आपण सकाळी बघितलं ते. आणि आता रथामध्ये इकडनं देव बसतील आणि त्या देवाला इकडनं रथ परत युटर्न मारेल आणि ती सकाळी आपण कमान बघितली व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत परत कमानीसोबत घेऊन जाईल. तर आता आता मेन मजा तुम्हाला आता येणार आहे. तर व्हिडिओ बघा कशी गावाची जत्रा असते. तुम बाबा की
रिअलमीच्या मोबाईलला झूम होतो बरं का.
सर्व मम देव देव त्राईमान कृपया देव शरणागत वत्सलम.
कृष्ण महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, चक्रधर स्वामी की जय. बघा आता आता रथाचं काय आहे की पाठचे लोक पाठी वळतात या साईडला आणि पुढचे लोक पुढे वळतात इकडे. दोन्ही साईडला वडावड चालते आणि मग रथ उटण मारतो. बघा तुम्ही बघा. आता आपण रथ पुढे गेलाय आणि आपण आता दर्शन करायला चाललो आतमध्ये. पूर्ण क्राऊड, खूप खूप गर्दी असते खूप. हे बघा आपला देव श्रीकृष्ण भगवान. बाबा या या बाबा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आणि इकडे आपलं दर्शन झालेलं आता देवाचं. इकडनं बाहेर निघतात सगळं आणि हे पूर्ण देवाचा परिसर.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
चक्रधर स्वामी. तर मंडळी आता आम्ही रात्रीच्या जेवणाला बसलो आहे. मागवले शेवभाजी, चपाती आणि समोर माझे भाऊजी भाऊजी जेवत आहे आणि आपला दादा अजू दा दादा पण जेवतोय. दादा सकाळपासून माझ्यासोबत आहे. पूर्ण जत्रा दादानी फिरवली. आता आधी अर्धी जत्रा फिरून झाली आमची आणि अर्धी जत्रा आता उद्या सकाळी आपण खाली उतरू. खाली देव आहे दुसरे, त्या देवस्थानाला जाऊया, तिकडे दर्शन घेऊया आणि मग परत वरती येऊया. आणि भाऊचे हॉटेल आहे, भाऊची सेवा चालू आहे आपल्यासाठी. भाऊनी चपाती आणली. भाऊ हां धन्यवाद.
ओके.
मंडळी, हे भोजनालय आहे चंचल उपाहारगृह. इकडे आपण भोजन केलं आहे आपल्या सगळ्या भाऊ लोकांनी आणि खूपच चविष्ट इकडे जेवण भेटलं आपल्याला. उत्कृष्ट जेवण होतं. इकडे पहा, दंडवत.
इकडे पा, इकडे पा, इकडे पा, इकडे पा.
तर या मामाचं हॉटेल आहे, काय नाव, चंचल उपाहारगृह.
जायचे बाबा चंचल उपार.
हां, इकडे खूप चविष्ट जेवण आणि खूप मस्त जेवण भेटतं. तर कधी पण तुम्ही जायच्या देवला आले तर जस्ट कमानीच्या बाजूलाच एक हॉटेल आहे, तिकडे नक्की भेट द्या. आपले दंडवत. आणि आपले मावशी पण इकडे, मावशी दंडवत. आणि दीदी पण आहे, दीदी पण भेटेल तुम्हाला हॉटेलला. तर नक्की या हॉटेलला भेट द्या, इकडचं जेवण खूपच उत्कृष्ट. चला भेटूया पुढे.
ओके.
मंडळी, हे जे पायऱ्या समोरच्या साडे अकराशे पायऱ्या आहेत, वन वन फाय झिरो. आणि ह्या पायऱ्या लोक उतरून खाली जातात. खाली अजून एक देवस्थान आहे, त्या ठिकाणी जातात आणि देवाचे दर्शन घेतात. तर आज खूप तीन वर्षानंतर आलोय, तर आनंदमय वातावरण आहे आणि खूप क्राऊड खूप आहे, कमी क्राऊड नाही. संध्याकाळी अजून क्राऊड वाढतो इकडे.
आम्ही यानं गेली तर
आणि हा डोंगर आहे पूर्ण, तर डोंगरावरून खाली उतरताना खूप थकवा येतो, पण मजाही खूप येते. आणि तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघू शकता खाली डोंगर किती मोठा आहे.
बसेल राव तुम्ही आलो मी.
हा तो डोंगर दे मित्रांनो देवाचा. इकडनं वरतून लोक येतात,
एक द्या बरं मेंबर. त्याची दोन चार सुरू करा.
असं खाली उतरावं लागतं इकडनं. इकडे खाली बघू शकता तुम्ही. भैया, अ राजा भैया, कसं जायचं खाली? पायऱ्यानी. दादा आपल्याला रस्ता दाखवणार आणि आपण खाली जाऊ. खाली अजून एक देवस्थान आहे, ते देवस्थानाचं दर्शन घ्यावं लागतं का भैया? हां, ते म्हणजे कंपल्सरी ना तिकडे जायचं. तर तिकडे जाणं म्हणजे कंपल्सरी असतं आणि तिकडे जावंच लागतं. म्हणजे जर आपण जायचं देवाला आलो आणि या जत्रेला आलो तर त्या जत्रेच्या टायमाला खाली जाणं खूप आवश्यक. खाली जावं म्हणजे खाली देवस्थान आहे दुसरं जे सावळत बाऱ्याचं, तर तिकडं कंपल्सरी जावं लागतं ना.
हो.
डोंगरातून खाली आपले दादा पण खाली चालले.
अजय कोटे.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
जय.
बोलत नाही, हा बोलत नाही मला. आणि खाली जायचं एवढा अकराशे पन्नास पायऱ्या चढून, म्हणजे उतरून अकराशे पन्नास. एकदम नॅचरल वातावरण. ह्या सीड्या सगळ्या अशा खाली जातात इकडनं, क्रॉस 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 करून खाली उतरायचं आपल्याला. खाली देवस्थान आहे दुसरं, तिकडे पण पायऱ्या पडून. आता हे सगळे पाय खाली पाय पाया पडून आले का? हा मामा, खाली पाया पडून आले.
मग वा.
हां, खाली हे बघा, आपली म्हणजे हे नवस असतं. नवस कोण कोण करतं ना की बाबा माझं हे पूर्ण होऊ दे तर मी तुझ्या शिड्यावरती सगळे कापूर वगैरे जाळेल, तसे हे नवस असतात, ते लोक पूर्ण करतात. पूर्ण शिडीवर म्हणजे इकडनं रा लेफ्ट साईडनी खाली जातात, खाली दर्शन करतात आणि परत राईट साईडने असं लावत लावत वरती येतात, दोन्ही साईडनी लावतात. त्या मंडळी खरंच खरंच अतिशय असा हा प्रसंग आहे ना आपला की सांगण्यात खूप आनंद होतोय की हे जे डोंगर वातावरण सगळं नाही आपल्या मुंबईमध्ये लवकर बघायला भेटत नाही, पण आपल्या गावामध्ये आल्यावर जी देवाची जत्रा असते तेव्हा खरंच खूप आनंदमय वातावरण असतो. आणि संध्याकाळी तर अजून आनंदमय वातावरण असेल. आणि खाली सावळत बारे दादा दर्शन करून आले का?
हो.
आले दर्शन आहे का? गर्दी आहे का?
नाही, गर्दी नाही आता.
गर्दी नाही आहे. दादा हसताय, मजाक करताय. गर्दी खूप असणार खाली, जेवढी वरती गर्दी ना तेवढी डबल खाली गर्दी असते. तर बघू. हा हा बरं, तुम्हाला ब्लॉगमध्येच घ्यायचं आहे फक्त.
इकडे आम्ही दिसतो पाहिजे ना. चला चला होऊन द्या.
हां चला. तर जेवढी खाली गर्दी असते ना त्याच्याहून म्हणजे जेवढी वरती गर्दी असते त्याच्याहून डबल टिबल गर्दी खाली असते. आपण खूप तीन चार वर्षानंतर मी आलो आहे आणि एक्सपिरियन्स करतो आता हा जत्रेचा अनुभव. आणि माझ्यासोबत एक्सपिरियन्सवाले मामा दादा पण आहे, मामा बोलतो असं माझ्या नात्या नात्यामध्ये मामा आहे, पण तसा तो आपला दादा आहे. पण तो आता आपल्याला सगळं सांगणार आहे की कसं काय असतं ते, आणि बघू आपण, मजा येईल खूप. चला तर मंडळी, माझा फोन आता आम्ही खाली चाललेलो व्हिडिओ काढत, तर माझा फोन हरवलेला, तर या दादाला भेटलेला, दादानी आपल्याला परत केला. दंडवत दादा, खरंच खूप खूप धन्यवाद. तुम्ही हा ह्याच्यात खूप डाटा आहे तरी तुम्ही मला वापिस केला फोन त्यावेळेस, खरंच thank you. आणि दादा लोक होते आपले, हे सगळे ओळखीचे आहेत. आणि आपल्याला हे दोन डॉन यांच्यामुळे फोन विसरलेलो मी. तर खरंच दादा thank you so much. आपल्या व्हिडिओ नक्की बघा. तर आपल्या सगळ्या दादांमुळे आपला मोबाईल भेटला. हा मग ह्या सगळ्या दादांमुळे आपला मोबाईल भेटला. आणि मेन म्हणजे ह्या दादाकडे फोन होता, यांनी आपल्याला परत केलं. दंडवत. हे सगळे दादा आपले, हे दादा आहे, यांच्या सगळ्यांमुळे आपल्याला मोबाईल भेटलेला आहे. तर खरंच thank you. बोला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. धन्यवाद, खरंच धन्यवाद. तर मंडळी शुभ सकाळ. आपण उतरलो आता खाली, जस्ट खाली आलो आहे. काल मोबाईल हरवल्यामुळे आपल्याला जाता आलं नाही खाली, तर मोबाईल भेटला आपल्याला काल. आपण अर्ध्या रस्त्यातून जाऊन परत वरती गेलेलो आणि आता सकाळी तकरीबन आम्ही सात सात वाजेपर्यंत आम्ही खाली उतरायला चालू केलेलं. वाजले आता दहा वाजलेत. आता पुढे दर्शन आहे, दर्शन लवकर होऊन जातील कारण काल रथ झाला, तर आज दर्शन लवकर होतील. आणि माझ्यासोबत विशाल आहे. विशाल दंडवत. आणि सकाळी सकाळी मस्त फ्रेश झालो आम्ही, निघालो आता. माझी बहीण आहे, जीजू आहे. आणि हा डोंगर जो आहे समोरचा तो उतरून आम्ही खाली आलो आहे. आणि आता समोर सावळबाराचा देव हा आपण करायला चाललो आहे. खूपच आनंदमय वातावरण आहे. तर बघा व्हिडिओ, अजून पुढे खूप मजा येणार आहे. पुन्हा मार्केट वगैरे आपण दाखवू आता, तर भेटू पुढे.
तर मंडळी नमस्कार. फायनली आम्ही खालचं देवस्थान जे आहे सावळद बारा त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि आता गर्दी इकडे पण कमी आहे. आता लवकर लवकर दर्शन करू आणि मग इकडनं परत आपल्याला वरती जायचं आहे. वरती जाऊन बॅग बिग पॅक करून आपण पुढे निघू. हे सावळद बाराचं देवस्थान आहे व समोर इकडे पूर्ण स्टॉल वगैरे लागलेले असतात तिकडे. चला तर दर्शन घेऊया. तर मेन पोहोचलेलो आहे मंदिरात. हे मंदिर आहे. दंडवत प्रणाम. मंडळी, हे जे देवस्थान आहे त्या देवस्थानी आपले देव जे वरती जाळीचं देव आहे त्या जाळीच्या देवांना देव खाली आलेले ह्या ठिकाणी आणि इकडे देवानी स्नान घेतलेलं. ह्या दे हे जे शिला, ह्या शिलावरती देव स्नान केलेलं आणि आतमध्ये देवाची अजून एक स्नान आहे आणि पुढे अजून. तर म्हणजे आपल्याला सावळद बाराला आपले काय फॅन भेटलेले तर
हे भाऊ को लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो.
बाय बाय बोलतोय, व्हिडिओ बघा आणि काय करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां चला भाऊ, धन्यवाद. चला चला सबस्क्राईब काय काय विशाल, चक्रा पाईप चक्रा पाईप करा.
चक्रबाई
बा गुल्फी विल्फी सगळे तुम्हाला टायमा टायमाला भेटत राहील ना. रस्त्या रस्त्यात गिल्फी गुल्फी वगैरे भेटते आपली. सध्या डोंगरावर जायचं आपल्याला, समोर डोंगरावर. चला भेटूया. तरी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आता इकडनं साडे अकराशे पायऱ्या आपल्याला चढायच्या आहेत आणि आपल्यासोबत ज्या पहिल्या दिवशी आपण बघितलं गोपाला, हे गोपाल आहे आणि आपले पाहुणे आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. हे आपले अजय दादाचे पप्पा आहेत. दंडवत.
दंड दंड
आपले पाहुणे सगळे. दंडवत दंडवत. चला आता साडे अकराशे पायरी आपल्याला चढून वरती जायचं आहे. तर आनंदमय वातावरण आहे, खूप मजा येणार आहे. वरती जाऊ, शॉपिंग वगैरे करू, मग घरच्या रस्त्याला निघू. मी चढत होतो वरती, इकडनं वरती चढत आहे आणि सगळे थकले. तेव्हा विशाल थकलाय. हा गो गोविंद गोविंद थकला का तू?
चला पंडित
गोविंद थकला, अनिल भाऊ थकला, खाली सगळे खाली बसले.
प्रभू मग माना येईन मग पाय पडा पाहिजे.
मंडळी, फायनली आम्ही वरती पोहोचलो आहे. हे खाली आणि कमान, समोर मंदिर बघू शकता तुम्ही. खूप खूप थकलो आहे, जाऊन थोडा आराम करू, मग घरी निघू. साडे अकराशे पायऱ्या चढणं खूप हार्ड आहे. फुल फिरून फिरून बघा.